धो पाय. अरे पॅन्ट ओली नको करू. धो पाय. हम्म, हम्म, हम्म. शंभू नाही करायची, पाय धुवायचे. चल थांब, पॅन्ट काढू. चल, सगळे कपडे ओले केले. चल चल चल, रडायचं नाही सारखं सारखं. थांब, आपण गेट लावून घेऊ. चल. <laughs> रडकी रडकी रड ना. रडकी आता. आई ग, कॅमेरा चालू केला तर तो रडता रडता शांत बसला. छान आहे, छान आहे रे बाळा. रडायला लागले ना लगेच कॅमेरा ऑन करायचा, लगेच रुद्रांश शांत बसला. रड की आता. रड ना, रड. का नाही? का? छान आयडिया. रडायला लागले ना कॅमेरा ऑन करायचा, तो लगेच शांत बसतो. दे आवाज. चल चल, ब्रश करू, आंघोळ करायला नंतर येऊ. चल, उशीर झाला बाळा. चल चल चल. जे पप्पा करतो. जे पप्पा कुठे? कुठे जे पप्पा? हे जिथे जे पप्पा इथे. करून दाखव कसं करायचं जे पप्पा. हा करून दाखव जे. हा अजून. हा जे जे. <laughs> इकडे बघ, इकडे बघून करून दाखव. अशा ह्याच्यात बघून करून दाखव. जे दोन्ही हाताने. तुझे पप्पा कसा करतो? आंघोळ केला कसा करतो तुझे पप्पा? आंघोळ केला कसा करतो? दोन्ही हाताने, दोन्ही हाताने कसा करतो जे? हम्म जे बाप्पा. हम्म. चला.
तिकडे जाऊ नको, चल. पाय धुवायचेत ना? आहे, पाय पाय धुवायचा घाण घ्या. काय तू नाही येणार? टाटा टाटा मग बाबू, बाबू टाटा मग टाटा. भिंतीला धरून चलत जा. आत्ता रुद्रांश बसलाय मोबाईल खेळत, मोबाईलमध्ये गेम खेळत बसलाय तो. आणि माझं हे थोडंसं पाणी गार पण झालं, पण ठीक आहे, खूप जास्त गरम झालेलं होतं, तर आता गार झालं आहे थोडंसं. आणि मस्त बाहेर पण छान ऊन पडले, कारण की फक्त आता दोन दिवसच झालं ऊन पडते, कारण की कंटिन्यू पाऊस चालू होता. तर गणपती विसर्जन झालं तरी पण पाऊस चालूच होता, पण आत्ता दोन दिवस झालं मस्त ऊन पडले, तर छान वाटायला लागले. तर हे कोमट पाणी आहे, तर मी आता फक्त म्हणजे कोमटच पाणी पिते, कारण की मला म्हणजे जास्त आता नाही गरज वाटत आहे की त्याच्यात लिंबू टाकायचं किंवा हनी टाकायचं. तर जेव्हा मी अगोदर म्हणजे माझं वजन कमी करायचं होतं, खूप जास्त वजन झालं होतं माझं, म्हणजे माझं मी कमीत कमी तीस किलो वजन कमी केलेलं आहे, पण मी तेव्हा म्हणजे डिलिव्हरीतच माझं खूप वजन वाढलं होतं आणि नंतर मला कमी करायचं होतं, तर तेव्हा मी म्हणजे त्याच्यात हनी पण टाकायची आणि अर्ध लिंबू पण टाकायची. पण आता माझं म्हणजे तीस किलो वजन कमी झाल्यापासून मी म्हणजे पाणी प्यायचं नाही बंद केलं, पण मी फक्त लिंबू आणि मध टाकायचं बंद केलेलं आहे, कारण की आता त्याची नाही गरज वाटत आहे. पण पाणी कंटिन्यू पिते आणि कंटिन्यू पित राहणार आहे, कारण की काय होतं, जेवढी पण आपली चरबी जास्त वाढत जाईल किंवा बेली फॅट पण वाढत जातो. तर मला मधी खूप वेळेस मला असा अनुभव आला की मी म्हणजे डाएट तर बंद केला, म्हणजे माझा खूप स्ट्रिक्टली डाएट नव्हता, तुम्हाला तर माहितीच आहे की मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, एक व्हिडिओ पण मी अपलोड केला होता त्याच्याविषयी. तर आत्ता मी फक्त म्हणजे कोमट पाणी पिते आणि मी एक दोन वेळेस मधी म्हणजे माझ्याकडनं डाएट नाही करणं झालं, म्हणजे मी जसं पहिलं करत होते वजन कमी करण्या करण्यासाठी, तर मला असं वाटलं होतं की आता माझं वजन कमी झाले आणि आता मला नाही गरज आहे, तर परत माझं वजन वाढलं. <laughs> पण आपल्याला काही पण करायचं असेल तर आपल्याला लाँग लास्टिंगसाठी करायचं असेल तर आपल्याला ते कंटिन्यू करावं लागतं, आणि आपल्याला जर म्हणजे थोड्या दिवसासाठी करायचं असेल तर आपण करू शकतो, पण परत ते सोडलं तर परत आहे तसं होऊ शकतं. तर माझं परत मध्ये पाच किलो वजन वाढलं होतं, कारण की मी म्हणजे पहिल्यासारखंच रुटीन चालू केलं होतं.
पोटभर जेवायचं, चहा घ्यायचा आणि संध्याकाळी पण भरपूर जेवायचं. तर वजन वाढलं होतं माझं, पण मी परत लक्षात आलो माझ्या की म्हणजे माझं खूप कमी वजन झालं होतं. म्हणजे तुम्हाला विश्वास पण बसणार नाही की माझं तसं चाळीस किलो वजन झालं होतं, सत्तर किलोवरचं मी चाळीस किलोवर आलते. तर आता मला टेन्शन आलं होतं की <laughs> खूप कमी होईल की काय, म्हणून मी म्हटलं आता गरज नाही आपल्याला डाएट वगैरे करायची. पण मी पाणी कंटिन्यू पित आहे, कारण की पाणी खरंच खूप चांगलं आहे आणि पित्त पण, कोमट पाण्याने पित्त पण खूप कमी होतं. तर आता माझं म्हणजे थोडंसं वजन वाढलं होतं, तर मी परत कमी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि परत मी थोडासा स्ट्रिक्ट डाएट करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की मला एवढं पण वजन नको वाटतं. <laughs> मला अजून बारीक व्हायचं आहे. तर आता रुद्रांश खेळत आहे, तोपर्यंत मी हे माझं पाणी संपवणार आहे. तर चला परत स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. तर माझं म्हणजे कंटिन्यू डेली रुटीन नाही होते टाकणं स्वयंपाक वगैरे करण्याचं, कारण की खूप घाई असते. आणि मेन म्हणजे रुद्रांश पण खूप मधी मधी करतो आणि मेन म्हणजे कॅमेरा लावला की तो जातो आणि डायरेक्ट कॅमेरा उचलून घेतो. <laughs> तर तो झोपलेला असेल तरच मला थोडंफार म्हणजे करावं लागतं. आणि कधी कधी मी किचनमधले पण टाकते, पण जास्त करून नाही होते. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून पण सांगा आजचा व्हिडिओ कसा होता ते. आणि तुम्हाला पण वजन वगैरे कमी करायचं असेल तर मी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते जर तुम्ही बघितले तर खरंच तुम्हाला हेल्प होईल, कारण की मी तेच फॉलो केलेलं आहे. तर चल ब्रश करायला चल बाळा. नाही करणार तू ब्रश? का बरं, का नाही करणार? आवाज देतो. कटा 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 दे आवाज दे.